तर सकाळ सकाळी सर्वात अगोदर देवपूजा वगैरेला सुरुवात झालेली होती. संपूर्ण देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग कपडे वगैरे तोपर्यंत मी मशीनमध्ये धुवायला टाकून दिलेली होती आणि बाकीची जी कामं होती ती आवरेपर्यंत मग कपडे जी होती ती धुवून झालेली होती. आता पटकन म्हटलं थोडंफार ऊन बाहेर पडलेलं आहे, कपडे वाळायला टाकून देते आणि मग त्यानंतर सुरुवात केलेली होती स्वयंपाकाला. तर आज मी काहीच म्हणजे भाजी वगैरे संपलेली असल्यामुळे मग मी मुगाची डाळ केलेली होती सुकी आणि त्यासोबतच मस्त छान अशी कढी बनवलेली होती. कढी आणि मुगाची डाळ आमच्याकडे खूप जास्त प्रमाणामध्ये केली जाते. तर असो, स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर जेवण वगैरे झालं आणि लगे हात मग मी सगळे भांडे वगैरे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर संपूर्ण किचन ओटा वगैरे जो होता तो क्लीन करून घेतलेला होता. आणि दुपारच्या टायमिंगला व्हिडिओ वगैरे अपलोडिंग झाल्यानंतर मग मला हा ड्रॉवर जो होता ना तो सगळा स्वच्छ करून घ्यायचा होता, व्यवस्थित रचून घ्यायचा होता. ड्रॉवर आवरून होईपर्यंत चहाचा टायमिंग झालेला होता. मस्त असा चहा ठेवला.